हा गाईस, आज चालू मी कामाला. घरी होतो काल दोन तीन दिवस चालू घरी होतो, आज कामाला चाललो बघा. काय करतो मग घरी बी. हे आपली मग हे आपल्या घराजवळ डार. हा गाईस, हे बघा वर खेळायला आलेलो. पवन बी सोबत आहे. तुम्ही अशी नेट बघितली नसेल कधीच. बा दाखवतो मी तुम्हाला.
हे आमचे नाटक मला.
हे मालक आहे केशव. हे बघा, हे टच्चर बघा तुम्ही फक्त आता. हे बघा काय म्हणते याला रे, सबसेड म्हणते. बघा वर जमिनीवर लावलेलं आहे, जमिनीवर आहे बघा चटाई आथरेले, पन्नीमध्ये हे झाड लावले, टोमॅटो आहे आणि तिकडे शिमला आहे. आणि पाण्याचं बी बघा कसं कनेक्शन द्यायले. इथून ह्या हा ड्रीप आहे, हा ड्रीपनं आत पाणी जात आहे. हे बघा मालक बी आलेले.
टिपरा आली पाहिजे, टिपरा टोपरा टिपरा रिवल.
पुरं ऑटोमॅटिक काम दिसतं सगळे.
थोडा खाली असा, थोडा खाली असा. टिपरा रिवल, टिपरा रिवल.
हा गाईस, हे बघा इथं नेट उभी करणं चालली, माऊली नेट उभी करू राहिले. हे बघ सचिन बी येले आज, त्यानं मशीन बी येले, रात ती बेडा बी मारणार आहे, रांगो मारू. आता पुरी जाय वळल्यावर तुम्हाला धावतो मी.
बोला.
ते बाय डॉन मल्चिंग टाकू राहिला
काही काड्या कुड्या तांबड तुंबड बांध ना असं.
बांधायला.
बर.
हे बघ डॉन आता ते पुऱ्या पाईपाला मल्चिंग बांधणार आहे, मग हे ठोकून बांधून घेणार आहे तार. ते तार पांगवेले. आज ते गडावर जाऊन नाही आला, नाही तर आज पावर काम चाललं असतं त्याचं. नाही तर खतं सोडण्यात आली नेटाला. ते सिस्टमॅटिक टाकीत खते डायरेक्ट. कशाची मशीन वळा का बरं? ही मशीन नाही का पाण्याचं पेज चेक करायची, कारण ह्या नेटाला पाणी सोडताना त्याचं पेज चेक करणं पडतं, तेव्हा पाणी सोडणं पडतं. नाही पुरे या माणसाचं काम आहे, पुरं डिटेलमध्ये काम करतोय माणूस. आता गाईस हा तार आहे आपल्याला, ह्या असं वडणं इकडं कसा वडेल आहे हे पण दिसतंय का? असा वडेल आहे ना आपल्याला, इकडे वडायचं आहे, पांगून घेणे आता आधी वडून घ्यायचं आहे, मग टमाटर बांधणं आहे आपल्याला. ह्या गाईस माऊली चहा पिऊ राहिली
अरे बस की.
आणि डॉन बी चहा पिणार आहे आता. आणि मालक स्वतः चहा प्यायला घेऊन आले. ह्यो लांबून माणूस धरून आणला आज आम्ही.
पुड्या पाड्याच्या पिचकाऱ्या कुठं हात घेतो रे बाबा त्याच्यात.
काय होत नाही. पवन, चहा नाही प्यायचा का तुला? हे आमचे मालक आले बघा, मेन मालक पुरा कारभार याच्याकडे,
घ्यावाच लागतो. पाटील, गावचे पाटील.
जाऊ द्या बरं ते लिंबू आता तिकडे, ती जळेल ती.
गावचे पाटील आहे.
सगळं गाव वेळ चांगलं मध्ये.
या मग ह्या पोराच्या हातात दिलं कारभार. चहा आलाय. हा काय साहेबा डोना काय जाय वळली इथं क्लीन. हे बस साहेब, आतमध्ये जाऊन जाऊ तुम्ही तुम्हाला. हे बघा, आता ही मशीन आहे, आता बेड पाडणारे माप झालेलं आहे. आता कार्यकर्ते बघून घ्या, हे सगळे कार्यकर्ते. यो मेन आहे यो. हे बेड आमचं थकलाय खूप, डायरेक्ट गाडलाय ती कोमात आहे आज. आज झोप नाही द्यायला आज आहे का.